महाराष्ट्रामधील आरोग्य विभाग अलर्ट मोडवर. महाराष्ट्रामधील आरोग्य विभाग अलर्ट मोडवर झालेला आहे. आता महाराष्ट्रामधील जे आरोग्य विभाग आहे ते अलर्ट मोडवर का झालेलं आहे, त्यांनी कोणकोणत्या नवीन सूचना तुम्हाला इथं दिलेल्या आहेत सर्व नागरिकांसाठी, ते सुद्धा इथं पाहूया. कारण की राज्यात नागरिकांसाठी नवीन गाईडलाईन्स इथं जाहीर करण्यात आलेल्या आहेत आरोग्य विभागातर्फे. तर पहा, यामध्ये सर्वात महत्त्वाचं राज्य सरकारच्या नागरिकांना मार्गदर्शक सूचना. आता राज्य सरकारच्या नागरिकांना मार्गदर्शक सूचना का देण्यात आलेल्या आहे? सर्वात पहिलं कारण म्हणजे जे इथं कोरोनासारखा विषाणू भारतामध्ये आलेला आहे. कोरोनासारखा विषाणू म्हणजेच काय की एच एम पी व्ही हा जो व्हायरस आहे आता भारतामध्ये सुद्धा आढळलेला आहे. तर यामुळे महाराष्ट्रातील राज्यातील इथं आरोग्य विभागाने नागरिकांना गाईडलाईन्स इथं दिलेल्या आहेत. कोणत्या गाईडलाईन्स आहेत आपण इथं पाहूया. तर पाहू शकता, सर्वात महत्त्वाचं सगळ्यात पहिले म्हणजे की राज्यांच्या आरोग्य मंडळाचं रुग्णांना रुग्णालयांनाही पत्र. सर्वात महत्त्वाचं की राज्याच्या आरोग्य मंडळांचं रुग्णालयांनाही पत्र कशाबाबत, तर कोरोनासारखा जो विषाणू आहे राज्यामध्ये त्याचा अलर्ट इथं जाहीर करण्यात आलेला आहे. राज्यात नागरिकांसाठी नवीन गाईडलाईन्ससुद्धा इथं आणलेल्या आहेत. तर त्याच बाबतीत इथं राज्याच्या आरोग्य मंडळाचं जे आहे पत्र ते इथं रुग्णालयांनाही म्हणजे हॉस्पिटललाही इथं पाठवण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर पहा की चीनमध्ये कोरोनासारख्या विषाणूचा उद्रेक, जो चीनमध्ये कोरोनासारख्या विषाणूचा उद्रेक झालेला आहे तर त्याबाबत इथं अलर्ट करण्यात आलेला आहे. ज्या सूचना आहेत महत्त्वाच्या त्या नेमक्या कोणत्या आहेत ते इथं आपण पाहूया.